त्याला म्हणतीया
बाबा आम्ही देवाच्या भक्तीसाठी आलो परंतु आम्हाला देव का भेटणार देवाचा दरवाजा बंद का
हा बर म्हणजे देव तुम्हाला तुम्ही बघितलाच नाही अजून.
बघितलाच नाही.
अगं देव ज्याला म्हणतात तोच मी आहे.
देव आहे काय तू आर काय तुझ्या कपाळाला काय म- म- अंगारा हाय?
मी देवच आहे.
अगं देव म्हणायला लागला या.
तिला हाय का माग नंबर प्लेट हाय?
कशावर ओळखायचा?
नंबर प्लेट काय, मी गाडी आहे वय ग.
हा मग तू आला सरळ म्हणतो देव, नुसता गज वाढला म्हणून देव झालास काय तू?
हा?
तू देव कधी पाहिला का?
पाहिला नाही.
तू ओम अक्षर कधी बघितलं का?
हा, ओम अक्षर बघितलं.
ओम अक्षराच्या वर काय असत टिंब आणि ओम अक्षर यांचं नातं.
टिंब असते.
ओम अक्षर ही पृथ्वीचा नकाशा आणि या पृथ्वीच्या जगाच्या वेगळा असणारा या जगाचा मी जगनायक आहे.
हा जगनायक जगनायक ही जगनायक.
जगाचा जगनायक म्हणजे कोण ग?
उमाजी नायकाचा पुतण्या.
ए, मी काय बोलली का मध्ये?
आता
आम्ही काय बोललोय मध्ये?
तरी त्याला म्हणत होतो मी, बोल बोल मध्ये बसू नको.
बोलला नाही म्हणून मारलं बोलला नाही म्हणून तर मारलं.
आणि या तिन्ही तळाचं गमन करणारा ज्याला म्हणतात तोच मी आहे.
हा तिन्ही तळाचं गमन करणारा.
मावशी, तिन्ही तळाचा गमन करणारा म्हणजे कोण ग?
तीन तळ तुम्हाला माहित नाही खालचा एक तळ,
नाही बाया.
खालचा एक ताळ, वरचा एक ताळ, वा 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 वा, चिकुल दादा.
वरचा एक तळ, मधी भागा भुगा, वर चिकुल दादा, अंगतानपणा मारली का झाली तीन ताळीची पण
म्हणजे ती चिपलीचा तीन ताळ म्हणला काय? अगं स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही ताळाचं गमन करणारा ज्याला
हा स्वर्गात मुद्दा पाताळा डरंगाळा
हा हं, डरंगाळा हागला, त्याच्यात गाडागाडा लोळला. स्वर्ग आणि मृत्यू पाताळ या तिन्ही ताळाचं गमन करणारा ज्याला श्रीकृष्ण देव म्हणतात तो मी आहे.
देव?
हा.
श्रीकृष्ण परमात्मा तुझ्या आईची शपथ घेऊन सांग, या दोन दिवसात तू आंघोळ केलीच कर.
हो ये.
ए, म्हातारे
देवाचा अवतार आहे का? याला गाडीला पैसा नाही.
हा?
म्हातारे अगं देव आंघोळ करत नाही असं तुझं मत आहे का
हा?
हा
देव आंघोळ करतो का?
देव आंघोळ करते आता देवाला आंघोळ करताना मी या बाजरीने बघितलंय.
बघितलं?
मी बघितलंय.
कधी?
आता मध्ये गेलेली दिवाळीच्या पहिल्या आंघोळीलाच केलेली आंघोळ.
त्याच्यावर
त्याच्यावर
त्याच्यावर देवाची आणि पाण्याची ओळखच नाही.
वड्या वड्यानं फिरतोय म्हणावं हा?
ए बाबा किती जर केलं तर आम्ही भोळ्या भाबड्या गवळणी आहे.
हो हो.
तुझी खरी माहिती सांग कुठल्या अवतारात कोणाला चाललं हा मेळा भूताचा आहे.
हा मेळा कोणाचा आहे गो भो- भूताचा मेळा?
अगं भूताचा मेळा ही साठे असर आहे त्या काय मागच्या.
हा
ए आता काय म्हणायला लागलीच बाया?
याची चेष्टा
भूताचा मेळा घेऊन निघालीच कुठं?
तुझ्या गणागताला घालमाडायला
ए गणागोताला गोल मारायला.
मग आता तुला दिसत नाही कवळणी आहे आम्ही.
अगे मावशी
अगं मी
हा?
आपण देव पाहिलेला आणि ह्या देवात जमीन आसमानाचा फरक आहे
पाहिलं ना
म्हणजे तुम्ही देव बघितलाय का याच्या
बाबा
आणि मग
हा?
काल कुंजवनात पुरीने कृष्ण पाहिला तो
बर बर.
हा
अलंकाराने वेगळा होता काल तोच अलंकार वेगळा दिसतो एक
कसा होता?
हा
कालच्या कृष्णाचं वरण कर त्या कृष्णाचं वरण कर
तुम्ही पाहिलेला देव कसा होता?
ए वरांकर
वरण कर भात कर आणि खात बस.
वर्णन वर्णन कर वर्णन कर शुद्ध बोलायचं ते या.
शुद्ध बोलू नको.
काय
बेशुद्ध पडतीस.
अगं ती देव कसा होता
मस्तर बोट घालत
कसा होता
अंग वक्री करे तरी पावा
जावा केलं.
अंग वक्री करतरी पावा
गोप हरी तोच जपावा
कोण तोच जपावा.
अरे वा.
डोळा कान घाल डावा.
डोळा कान गाल डावा.
तोच माझ्या हृदयात ठसावा.
हृदयात ठसावा.
हा कुठं ठसावा ग?
हा माझ्या वाकळत घुसावा.
वाकळत गोसावान बेजून बाहेर यावावा. तुझ्या वाकळत ना. नालायक. असा देव असतो का? म्हणून तर असं काय हो कवा दुष्काळ पडतो कोरोना काळ असा येतो.
हे बाबा तू देव आहे ना तुझ्या आम्हाला ओळख पटवून देऊ मग आम्ही मान्य करू तू देव आहे.
हा. म्हातारे मी देव आहे कसा?
कसा
मला रंग नाही मला रेखा नाही मी मुका नाही मी बोलका नाही.
बर
नव्हे नारे नव्हे साधू आणि जुगारी नव्हे सावकार आणि भिकारी नव्हे थोर आणि लहान नव्हे रात्र आणि दिवस नव्हे जिमिना स्नान पाणी न पोवणे.
हा
म्हणे पठ्ठे बापूराव तुला नमस्कार केला घालून माळ साऱ्या गोकुळी लावीन कळ.
देवा तरी माझ्याकडे वाकडे शब्द गेले असतील तरी चुकीची क्षमा असावी आणि आमच्या मला जाण्याकरता मार्ग सांगा देवाच्या भक्तीसाठी आम्ही आलो येतो कशी बसली
तो देव मी आहे. हा. बा. देवाची भक्ती केल्याशिवाय मी कुणाला सोडत नाही तिथे त्याला मुक्ती मिळत नाही.
पण देवाची भक्ती करायची कशी
नामदेवस म्हणे ब्राह्मण जात तुझी ओंघाळ निघ राऊळा बाहेर करते विठाळ. नामदेव गेले राऊळा बाहेर त्यांनी केले दगडाचे टाळ हरीने फिरवले राऊळ. परमेश्वराची भक्ती पाहून भोळा नामदेव असा भक्ती तलीन झाला ती भगवंत प्रगट झाला आणि धन्य नामा तुझ्या भोळ्या भक्तीनं माझं अंतकरण तुझ्याकडे वळले याचं नवल काय सांगू? पण मी राहतो त्या मंदिराचं तोंड सुद्धा तुझ्याकडे वळालं. अशी नामदेवाने भक्ती केली होती.
आणि मग काय आम्हाला भक्ती करायला येत नाही काय आम्ही उगाच आलोय
तशी तुम्हाला भक्ती येते?
आम्ही पण भक्ती करतोय.
आम्ही देखील देवाचं आमच्याकडे तोंड वळवून घेतो हा
वा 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 वा. म्हातारे मी तुम्हाला प्रसन्न. माझी भक्ती करून माझं तोंड तुमच्याकडे वळवा.
प्रशिकला नम्रतेची विनंती आहे बोलणं सोपं असतं निस्तारायचं अवघड असतं तुकाराम महाराजाचा बोल आहे जन्मात येऊन काय तर कर नाही त्रास आज मग देवा तुमचं तोंड कुणीकडे आहे मला सांगा
हा? आता जिकडे सूर्य उगवतो तिकडेच माझं तोंड आहे.
आहे का नाही तुमचं रावळ कुणीकडे आहे
हो. आता पाठीमागच राहणार ना.
आहे का नाही मग आता तुमचं तोंड कुणीकडे घ्यायचं आहे माझ्याकडे आणि मग काय मला येत नाही काय नामदेवाचा मोठीपणा सांगायला लागला ये इकडे तोंड कर असं.
हा. त्या मंदिराकडे माग. हो. येत?
ए ए राधा काय करायला लागलीस?
तुझ्या बाप. म्हणून तर देव राहिलं नाही तर महाराष्ट्रात आता.
तोंड वळव तिची.
तुझ्या बापानं असं तोंड वळलं होतं का? होय म्हणून त्यानं कोरोना.